लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या सोन्याच्या चैन चोरीचा प्रकरणाचा अखेर उलगडा करण्यात आला आहे. घटनेनंतर सक्रिय तपास सुरू करून ओझर पोलिसांनी चोरीस गेलेली सतरा ग्रॅम सोन्याची चैन शोधण्यास यश मिळवले आहे. चोरी प्रकरणात संशयितांचा माग काढत मिळालेल्या ठोस माहितीच्या आधारे पोलिसांनी शोधमोहीम राबवली. अखेरीस चैन हस्तगत करून ती संबंधित मालकाकडे सुरक्षित परत देण्यात आली. या उत्तम तास कामामुळे ओझर पोलिसांचे स्थानिक नागरिकांकडून सर्वत्र कौतुक होत असून
इक्कीस नवंबर दो हज़ार पच्चीस को मेरी गोल्ड चेन गुम हुई थी सत्रह ग्राम की मेरे घर से। तो मैंने ओझर पुलिस स्टेशन में आके एफ I R दर्ज कराई और पुलिस की कार्रवाई इतनी अच्छी थी कि मुझे मेरी चैन वापस मिल गई है और ओझर पुलिस ने बहुत कोऑपरेट किया और उनकी वजह से मेरी चैन मिल गई, इसके लिए उनका शुक्रिया।
पोलिसांनी दाखवलेली तत्परता व कार्यकुशलता वाखाणण्याजोगी असल्याचे मत नागरिकांकडून व्यक्त केले जात आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.